हॅलो गाईज, मी Baban Ingale, तुमचं स्वागत आहे माझ्या Youtube चॅनलमध्ये. कारण आता मी सुरुवात करणार आहे ब्लॉगला आणि तुम्ही ब्लॉग माझा बघून लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर. तर चला आता मी सुरुवात करतो माझ्या ब्लॉगमध्ये. तर चला गाईज, आपण आता पाहू वैसू काय करायला लागली. तर आता वैसू तर स्वयंपाक काय करायला लागली वैसू तू?
वरण गोटे.
वरण गोट्या करायला लागली काय तू? हा
भरपूर खायच्या. सकाळी डाळ भात खाल्ला आपण, तर त्याचं तेच चाललंय.
हा
म्हणलं अंडे आणतं, त्याला कटाळा केला.
वा, मग अंडे आणायला लावायचे होते ना तुला.
गेला नाही तो आणायला, त्याला कटाळा आलता.
काय बात करायला लागली मग तुला जायचं ना.
हम्म. मग मी कधी जावं बापा आणायला?
मग तू नुसतं खायलाच आहे का?
हो, खायलाच आहे. खायला आहे का?
लयच लवकर गरम होती यार तू.
मग
तुला मजाक मजाक काय समजते का नाही?
चला बापा, मग भांडे राहिले, काम आहेत आता मला.
हा हा काय काम आहे?
मै मैत्रीण आली तर मग बसलो आम्ही, तर लय उशीर झाला.
हा
हम्म. मैत्रीण आली
तर काय काम आहे तुला? काय काम नाही.
आता भांडे गिंडे आवरून घ्यायचे घरातले. आता वरण गोट्या करायच्या, त्या करायच्या.
तर काय आता वैसू रागात आलेली लय. आता तिला आता पाहतो काय राग आलाय, कशानं आलाय. ती मस्त राग लय, तिचं तोंड असं झालंय लगे की एखादं टरबूज कसं असतं, टरबूज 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 असं लहान टरबूज नाही, असं मोठ्या टरबुजासारखं झालंय. पाहता इकडे फिरवले जरासा कसं झालंय वैसू, तू तोंड काऊन झालं वैसू असं? हा असं काऊन झालंय?
हो द्या, कसं झालंय ते.
आपण असं टरबूजावानी काऊन केलं तू? मी काय म्हणलो तुला? सांग ना, मी काय म्हणलो तुला?
हो म्हणले.
काय म्हणलो मी? काय म्हणलो सांग.
काही म्हणू
नाही मग सांगायचं ना तू काय म्हणलो तर. आता खोटं थोडं बोलायला लागलो मी, खरं बोलायला लागलो ना. हा हा
काय
अरे वाकडे लावायला लागली तू, जेव्हा पाहिलं तेव्हा मला वाकडे लावती तू, असं थोडं असतंय. चल उठ लवकर, ते बनवायचं ते बनवायचं ते बनव.
नंतर बनवेन मी. मी म्हटलं कधी बनवेन.
तू कधी पण. तर काय आता आम्ही वैसूल न्यायला लागलो, बळच न्यायला लागलो. ती ऐका ना तरी बी न्यायला लागलो, कारण की आम्हाला भुका लागल्यात. पोराला बी भूक लागली, मला भूक लागली. पण आता वैसू काय ऐका ना, पण आता नेतो. आता पलंग नंतर कर ना बाबा तू. हा
आधी स्वयंपाक करू का?
हा अरे तुला मी तुला मी भावले भावले म्हणतो तर तुला काय जास्त लाडात येते का तू?
नको आता स्वयंपाक.
भावले म्हणलं तुला तर भावले. हा तुला मी भावले म्हणतो, भावले काहून? लाडानं लाडानं तुला लाडानं भावले म्हणल्याला समजते का तुला? हा असं असं करते नुसती तर डेअरिंग करते अशी कमरावर हात देऊन, हे काय मतलब आहे?
नाही.
चल बनवते.
कुठं जायचंय?
हा
कुठं जायचंय?
इथं इथं लय- लय अंगावर धावून येते बाबा तुम्ही मम्मी तर. हा.
त्याची मम्मी लय गरीब आहे.
गरीब आहे का? हा.
हा.
मग तुला म्हणायला लागलं तू कर ना. अरे चालणार बाबा, तुला मी किती ब- हे म्हणायला लागलो तू हे तर तुला पलंग मी सर हे नीट करून देऊ का? हा.
तुम्ही करून देता म्हणल्यावर बापू.
हा. हा? मग हा का भांडण करायचंय? हा.
हाव, भांडणं करायची.
भांडण करायचंय का? चल धर, मी तुला बराबर करून देतो का, तुला मदत करू लागतो मी. हा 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 झालं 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 झालं. चल लवकर. काय हसायला लागले आता?
स्वयंपाकाला मला लय टाइम आहे अजून.
का हो? पोराला भूक नाही लागली?
पोरानं थोडा डाळ भात खाल्लाय त्याच्यामुळं.
त्याच्यामुळं का?
उशिरा बनवायचा.
मग असं सांग ना, मला वाटलं पोराला भूक लागली आणि तू काय बनवाय नाही लागली, मला असं वाटलं का?
तेवढे भांडे घासून घ्यायचे चहा पाण्याचे.
हा.
आणि नंतर मग मला स्वयंपाक करायचा.
मग
पीठ भिजून ठेवलंय, लसण सोलून ठेवलाय, फिक्यावर गोट्याला काय टाइम लागतोय?
अरे वा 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 वा.
आणि थोडा ठेसा आहे.
खरी गोष्ट आहे मग तुझी. काय म्हणले तू? दिमाग काय?
दिमाग खायचा नाही माझा तुम्ही.
दिमाग खायचा नाही? दिमाग आहे का?
आहे.
कुठे?
हे हा.
<laughs> नाही, दिमाग आहे.
लागले म्हणायला.
मजाक करायला लागलो. मजाक समजते की नाही तुला?
उद्याची होळी एक काय?
उद्याची कोण म्हणते होळी आहे म्हणून तुला म्हणतो की दिमाग आहे का नाही.
मै मैत्रिणी म्हणे मी चालले म्हणे माया मायच्या घरी.
हा नाही, उद्याची होळी आहे.
मग
हा, खरी गोष्ट आहे का, मला दिमाग नाही वाटत, मग दिमाग सटकला काय काम.
उद्या काय खायचं मग? पुरणपोळी.
उद्याची होळी आहे आणि परवा दिवसचं काय म्हणतात त्याला?
आणि आम्हाला कलर खेळायचा नाही बापा, तुम्ही लय कलर लावता.
कलर तर मी लावणारच, तुला तर माहित आहे.
कलर लावायचा पण घर नाही भरवायचं कलर न सगळं.
हा. नाही, ते तर मी ते पा माणूस थोडं मग ते कलर असा करून लावतोय म्हणून.
हम्म मग तुमच्या मित्रात जाऊन होळी खेळायची तुम्ही.
नाही नाही नाही, ते मी तुला सांगणार बी नाही. <laughs>
होळी आम्हाला खेळायची नाही, स्पष्ट म्हणजे स्पष्ट. बंद घर तुम्ही गुलाबी करता, काळा करता. मागच्या वर्षी बंद काळा कलर लावला मला भूतनीवानी.
नाही, मग तू म्हणली तर मी तू कलर काळा नाही आणणार, लाल आणीन.
नाही बाबा, काळा नाही लाल नाही, मला कलर बंद घर कलरच होत.
अरे तू समजते की नहीं, आदमी जिंदगी में एक बार आता है, बार बार नहीं आता है.
तुम तुम्हारे तो समझ में नहीं आता, नहीं खेलना है.
नाही नाही, खेळायची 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 खेळायची.
नहीं, हम नहीं खेलेंगे.
अरे खेळू दे ना बाबा, काय होतंय कलर होळी खेळल्यानं काय होतंय?
लय भरवते काय भैया, काय घर घास. मागच्या वर्षी आम्ही लडकुंडी जीव आणि घर घास.
बरं तुला घर मी घासू लागेन, मग काय? तू जर घासलं तर मी पाणी टाकीन, मग काय?
तुम्ही बिमार आहेत ना.
मग बिमार आहेत तर मग आता जरा बरं वाटायला लागलंय ना जरसं.
हा बरं वाटायला लागलंय ना? कालपासून बरं आहे.
हम्म.
मग हा मग बरं वाटायला लागलं म्हणून.
कालपासून बरं वाटलं नाही. सोनोग्राफी केली तर जर बरं वाटलं बाबा जीवाला.
हो नाही नाही तसं काय वांधा नाही.
नाही तुम्ही लयच बिमार झालते.
मग काय म्हणते तुला, काय काय वांधा आहे?
कलर खेळायला बापा तुम्ही लय बेजार करता आम्हाला.
हा अरे बेजार करायचं काय, कलर लावतोय माणूस, जर सगळं विषय संपला. हा
खेळायचं नाही आम्हाला.
तुम्हाला खेळायचं नाही असं
गल्लीत खेळायला चला मस्त खाली उतरून हे धूम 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 कलर खेळू.
काय? खाली उतरून, हा खाली उतरून बस.
हा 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 हा
हा ये खाली उद्या परवा दिवशी. हा झालं ना पायऱ्या आता आहे. तुम्ही मम्मी काय म्हणायला लागली खाली?
खाली जाऊ.
हा आता चला खाली खेळेन मी होळी कलरच.
हा खाली जाऊ.
हा हा ना, तुम्ही मम्मी म्हणायला लागली खाली तर आपण खाली.
होळी रे होळी पुरणाची पोळी.
आपण नाही तुम्ही.
हो ना, बरं आम्ही दोघं खाली.
मस्त कलरचा गाईज आम्ही हेडो काढू.
चल खाली लाव आता काय नाही का.
असा कलर खेळू आम्ही दोघं, हार्श नाही राहणार.
तर काय आता ही म्हणायला लागली की आपण गल्लीत खेळू, तर मी गल्लीत येईल येणार, गल्लीत होळी खेळणार एकदम परफेक्ट. ही म्हणायला लागली ना, झालं ओके का काय. तर वैशू पण तुला मजाक बिजाक सम समजू येत नाही का तुला? मजाक माणसाने केली तर
नहीं, मैं मजाक समझती नहीं हूँ.
हा
मजाक मुझे पसंद नहीं है.
काऊन पसंत नाही?
મને ગુસ્સો આવે અને કાર
गुस्सा आहे. तू डायरेक्ट हिंदीमध्ये, मराठीतून डायरेक्ट हिंदीमध्ये येते, हिंदीतून डायरेक्ट गुजरातीमध्ये येते.
મને કાર ચડે છે. મને કોઈ મજાક કરે ને તો મને હાલતું નથી મજાક.
हा
મને ગમે નહીં મજાક.
तू एकदम डायरेक्ट गुजरातीमध्ये आली आता तर.
મજાક કર, મજાક મારે ભેગું કરવાનું જ નહીં તમે.
हा मग कोणासंग मजाक करायची म्या?
હમ.
तू म्हणती माझ्यासोबत मजाक नाही करायची, गुजरातीत म्हणायला लागली. गाई जी गुजरातीत हे म्हणायला लागली की माझ्यासोबत मजाक नाही करायची. आता बायको सोबत माणूस मजाक नाही करणार तर कोणासोबत करण, हे कमेंटमध्ये जरूर सांगा काय. तर बाय गाईज, आता भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. video जर पसंत आला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा काय गाईज, आणि कमेंट जरूर करा या गोष्टीची की मा मजाक मी कोणासोबत करू. तर बाय गाईज.